हे बनारसी डोला, डोला सिल्क म्हणून चालतं,
डोला सिल्क. हा
कोणी याला बनारसी पॅटर्न म्हणतो, म्हणजे पूर्ण भरलेलं आहे ना, पूर्ण जरीचं काम आहे.
हा हा त्याच्यामुळे हा ओके
हे सेल्फ मध्ये येतो आणि याचं ब्लाऊज पीस प्लेन येतं. ही मुनिया पैठणी, मुनिया पैठणी फार चालली आमच्याकडे, अजून पण चालते. एक हजार नव्वदचे पंधराशे रुपये जोडी बसली, पंधराशे रुपयाला दोन, पंधराशे रुपयाला दोन.
बर.
हिचा भरलेला पदर येतं, पण हिचा सेल्फ ब्लाऊज येतो.
हे बघा, छान पदर पण छान दिलेला आहे बघा, एकदम नाजूक त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे, नाजूक आहे एकदम.
हा नाजूक डिझाईन आहे आणि पैठणी बॉर्डर, चंद्रकोर पैठणी, पैठणी ही आहे एकोणीसशे रुपयाची, फक्त एक नऊशे नव्वद रुपयाला बसते.
पैठणी थोडस वेगळे अशी बघा. ओके, नमस्कार, Pradnya's Vlogs मध्ये आपलं स्वागत आहे.
हम्म
आज आपण बघणार आहोत dwarkadasshamkumar Raviwar Peth या शाखेमधल्या साड्यांच्या ऑफर्स. चला बघूयात आपण काकांकडून साड्यांच्या ऑफर्स काय आहेत त्या.
हा हे आहे मान्सून धमाका ऑफर, पाचशे रुपयामध्ये दोन, पाचशेला जोडी बसेल.
ओके,
ही खोलून उघडून दाखवायची का?
हा
हे बघा, असे येईल चिट पल्लू येईल याचा असं, आणि रनिंग ब्लाऊज येतो याचा.
ओके, हा कोणता पॅटर्न आहे?
हा चिटीनाड पॅटर्न मध्ये आहे, काठपदर मध्ये चिटीनाड, पाचशे रुपये जोडी.
चिटीनाड. ओके, लाईट वेट साड्या आहेत ना या? एकदम लाईट वेट साड्या आहेत.
हा हा लाईट वेट साड्या. हे आहे बघा ब्रॉकेट टाईप मध्ये काठपदरच येईल, ह्याचा भरलेला पदर, कॉन्ट्रास्ट पल्लू येतो.
कॉन्ट्रास्ट कलर.
हे चारशे नव्वदची ही जोडी बसल सातशे रुपयाला, सातशे रुपयाला जोडी ऑफर.
ओके, पदर दाखवते त्यांना, एकच मिनिट.
हा हा दाखवा ना, हा पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा.
हम्म हम्म ब्लाऊज, सर्व साड्यांना ब्लाऊज पीस असणार आहे ना?
हा हा ब्लाऊज पीस तर शक्य शंभर टक्के येतोच.
येतोच.
हा
हा, छान अशी कोयरीची डिझाईन आहे
हा कोयरीची डिझाईन आहे
आणि पूर्ण त्याला कोयरी बुट्टी आहे ना, ती पूर्ण कोयरी बुट्टी आहे.
पूर्ण, हा पूर्ण पूर्ण बुट्टी येते याला आणि कॉन्ट्रास्ट पल्लू आहे. हे त्या टाईप मध्येच ब्रॉकेट आहे.
कॉन्ट्रास्ट पल्लू. ओके,
हे पण चारशे नव्वदची सातशे रुपये जोडी बसल.
जोडी.
त्याचा साधा पल्लू येतो. हे आहे आपल्याकडं सर्वात जास्त देण्या घेण्यासाठी, हे कोणी काजू कतली म्हणतं, कोणी पटोला डिझाईन.
ओके,
ह्याचा पण भरलेला पदर येतो आणि कॉन्ट्रास्ट पल्लू सारखा ब्लाऊज येतो कॉन्ट्रास्ट हे, आणि पूर्ण याच्यावरती बुट्टी येते, Patola design, Patola design देण्या घेण्यासाठी हा छोटी बुट्टी येते, देण्या घेण्यासाठी फार चालतो हा.
Patola. Blouse piece वर पण छोटी बुट्टी दिलेली आहे बघा.
हे आठशे रुपये जोडी बसेल आपल्याला.
आठशे रुपये जोडी, फक्त आठशे रुपये जोडीमध्ये या दोन साड्या तुम्हाला मिळणार आहेत बघा.
हा आठशे रुपये जोडी, हम्म आठशे रुपये जोडी.
काजू कतली शेप मध्ये डिझाईन असल्यामुळे याला काजू कतली साडी म्हणतात.
हम्म हे आहे आईसाहेब पैठणी, सातशे नव्वदचे, ही हजार रुपये जोडी बसेल.
हा,
हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोड.
हम्म त्याचं असं हा सध्या ट्रेन आईसाहेब पैठणी रोजचे आमच्याकडे चार चार पार्सल जातात असे.
आता सध्या ट्रेंडिंग आहे ना आई साहेब? हा, पैठणी जातात. ओके, हा
हे बघा, त्याचा असा पल्लू येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो लाइनिंगचा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कॉम्बिनेशन.
ब्लाऊज येत. ओके, त्याला पण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
आणि याच्यामध्ये बारा कलर येतात, दुसऱ्या पॅटर्न मध्ये एवढे कलर येत नाही, त्याच्यामध्ये बारा कलर येतात.
ओके, हा हा हा
सर्व कलर सुंदर आहे त्याच्यामध्ये.
हे बघा, छान असं कॉन्ट्रास्ट मध्ये चटई पॅटर्न, चटई बॉर्डर आहे, चटई बॉर्डर आहे याची आणि ऑल ओव्हर बुट्टी असणार आहे या साडीला.
हम्म
हे बघा, आणि त्यांनी प्लस पदराला गोंडे पण दिलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला वेगळे लावायची गरज नाहीये.
हम्म गोंडे पण आहेत, हा पदराला गोंडे आहेत.
हे पहा, छान पॅटर्न आहे हा
हम्म हे आहे सॉफ्ट सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येते आणि कॉन्ट्रास्टच ब्लाऊज आहे. सॉफ्ट मध्ये पूर्ण नाजूक ह्याच्यावरती डिझाईन आहे आत, असे भरलेला पदर आहे.
डिझाईन,
हे बघा पूर्ण भरलेली.
एकदम नाजूक आहे ही डिझाईन.
एक हजार पन्नास ची आहे, पाचशे नव्वद रुपयाला बसते ऑफर मध्ये, पाचशे नव्वद रुपये.
ओके, ऑफर मध्ये पाचशे नव्वद रुपये फक्त. आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे बघा, एकदम नेसल्यानंतर फुगणार नाहीये ती, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट मटेरियल, सॉफ्ट सिल्क ते नावाच. हे आहे बघा सॉफ्ट सिल्क मध्ये stone work,
okay,
stone work हे पण त्या पद्धतीचंच कॉन्ट्रास्ट येईल.
कॉन्ट्रास्ट मध्ये फक्त त्याच्यावरती स्टोन वर्क केलेलं आहे.
हम्म रिच पल्लू येईल, हे स्टोन वर्क आहे. हे आहे बाराशे नव्वदचे, हे बसल सहाशे नव्वद रुपयाला आपल्याला ऑफर मध्ये सहाशे नव्वद.
ओके, याच्यामध्ये मध्ये स्टोन वर्क केलेलं आहे बघा, आणि अशी बुट्टी आहे, बुट्टी पण दिली जरी वर्क, आणि कलर कॉम्बिनेशन पण छान दिलंय त्यांनी बघा.
हा स्टोन वर्क आहे आणि बुट्टी पण आहे, जरीची बुट्टी आहे, निघणारी वगैरे नाही, जर बुट्टी सुंदर आहे.
त्याच्यावरती पण जरी वर्क केलेला आहे पदरावरती.
हम्म
खूप छान पॅटर्न आहे हा. हे बघा, आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहेत.
हे बघा, हे लाइनिंग मध्ये कस्टमरची रिक्वायरमेंट होती, लाइनिंग ही भारी मध्ये आहे, चौदाशे पंधराशे दोन हजार, तर त्यामध्ये आमच्या कंपनीनेच काढलेले आहे लाइनिंग मध्ये पैठणी.
हा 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 ओके,
ही आहे बाराशे नव्वदची, फक्त सहाशे नव्वद रुपयाला,
हा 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 नव्वद रुपये. ओके,
सहाशे नव्वद. भरलेला पदर आहे आणि हे ब्लाऊज याला रनिंग ब्लाऊज येतो याचा.
रनिंग आणि थोडा वेगळा पॅटर्न आहे बघा, म्हणजे बुट्टी नाहीये फक्त, याला लाइनिंग पण आहेत त्या, त्यामुळे ते जास्त छान दिसतोय हा पॅटर्न.
हम्म लाइनिंग पण आहे आणि बुट्टी पण आहे. त्यामध्येच हे ब्रॉकेट कमी रेंज मध्ये, ब्रॉकेट वेल मध्ये आहे, ब्रॉड बॉर्डर येईल याची, ब्रॉड बॉर्डर मध्ये कॉम्बिनेशन फार छान येतं त्याचे.
हा
आणि याचा लाइनिंगचा ब्लाऊज येईल, ब्लाऊज नाही बुट्टीवाला आहे, बुट्टीचा ब्लाऊज येईल याचा कॉन्ट्रास्ट.
बुट्टी, हा
आणि पूर्ण जरीचं काम येईल यावरती, पूर्ण हे जरीचं काम आहे, मीनाकारी पण आहे त्यामध्ये.
पूर्ण जरी आणि छान असं वेली आहे आणि त्याच्यावरती पोपट आणि मोराची डिझाईन आहे बघा. हे बघा, खूप छान पॅटर्न आहे हा, एकदम रनिंग पॅटर्न आहे.
हा ही आहे तेराशे नव्वदची, फक्त सातशे नव्वद रुपयाला बसते ऑफर मध्ये.
बर, फक्त सातशे नव्वद मध्ये. आणि बॉर्डर पण मोठी दिलेली आहे बघा, काठ मोठा दिलेला आहे त्याचा, त्यामुळे नेसल्यावरती सुंदर पॅटर्न.
हा मोठे काठ आहेत, कमी रेंज मध्ये सुंदर साडी आहे.
खूप छान पॅटर्न आहे. म्हणजे देण्या घेण्यासाठी पण तुम्ही लग्न सराई म्हणजे नातेवाईकांना देण्यासाठी पण खूप छान ऑप्शन आहे हा.
हे बघा, स्टार बुट्टी पैठणी, मार्केट रेट बाराशे नव्वद आहे, आपल्याकडे ही सोळाशे रुपयाला जोडी बसते, म्हणजे आठशे रुपयालाच, आठशे रुपयाला.
बरं, आठशे रुपयाला आहे.
ह्याच्यावरती मीनाकारी मोर आहेत, पूर्ण रेशमी काम बुट्ट्या केलेल्या आहेत आणि स्टार बुट्टी पैठणी, टोटल बुट्टी येईल याला स्टार बुट्टीमध्ये.
वाव,
ह्याच्यामध्ये आठ कलर येतील.
छान आहे. स्टार बुट्टी छान छान अशी पदरावरती मोराची डिझाईन आहे. डार्क कलरचे मोर केलेत बघा, त्यामुळे ते पदरावरती एकदम उठून दिसत आहेत हे. हे बघा, आणि पदराला त्यांनी गोंडे पण दिलेले आहेत, त्यामुळे जास्त उठून दिसतं. हे बघा, खूप छान असं हे आहे. कॉम्बिनेशन छान दिलेले त्यांनी, कलर कॉम्बिनेशन.
हे बघ, ही मुनिया पैठणी, मुनिया पैठणी फार चालली आमच्याकडे, अजून पण चालते. एक हजार नव्वदचे पंधराशे रुपये जोडी बसली, पंधराशे रुपयाला दोन.
बर,
मुनिया बॉर्डर येते, ट्रिपल मुनिया म्हणतात तिला, एक दोन तीन, हा ट्रिपल मुनियामध्ये फार सुंदर आहे.
मुनिया बॉर्डर. ओके, म्हणजे तीन, हा हा ट्रिपल मुनिया. आणि आता सध्या गौरीसाठी पण छान ऑप्शन आहे ना, म्हणजे असे कलर.
गौरीसाठी, हा गौरी गौरीसाठी असं चालतात आता.
आणि याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
याच्यामध्ये आठ कलर, प्रत्येक साडीमध्ये आठ, सहा, चार असे कलर येतात, पॅटर्न वाईज येतात.
आठ कलर मिळतील. वेगळा पॅटर्न आहे, छान आहे.
हा,
हा, खूप छान आहे बघा.
ही चंद्रकोर आहे, सुंदर चंद्रकोर आहे.
चंद्रकोर पैठणी. वाव,
अकराशे नव्वदची आहे, पंधराशे रुपये जोडी बसली चंद्रकोर, पंधराशे रुपयाला दोन. हिचा भरलेला पदर येतं, पण हिचा सेल्फ ब्लाऊज येतो.
हे बघा, छान पदर पण छान दिलेला आहे बघा. एकदम नाजूक त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे, नाजूक आहे एकदम.
हा, नाजूक डिझाईन आहे आणि पैठणी बॉर्डर, चंद्रकोर पैठणी, पैठणीची बॉर्डर दिलेली आहे.
पैठणी, चंद्रकोर पैठणी सध्या.
सध्या चंद्रकोरची फॅशन आहे, याच्यामध्ये भरपूर नमुने येतात.
हो,
ही चंद्रकोर आहे, कॉन्ट्रास्ट बुट्टी आली याला.
अच्छा, ही वेगळी थोडीशी आहे ना.
हा, ही वेगळी कॉन्ट्रास्ट बुट्टी, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, ही चंद्रकोर मध्येच आणि सॉफ्ट पैठणी ही.
हे बघा, हा छान आहे. हे बघा, थोडस वेगळे अशी बघा.
ही आहे एकोणीसशे रुपयाची, फक्त एक नऊशे नव्वद रुपयाला बसते.
ओके,
हम्म
फक्त नऊशे नव्वद रुपयाला आहे.
कॉम्बिनेशन पण छान छान आहे त्याचे, कॉम्बिनेशन सुंदर येतात.
हा, खूप मस्त आहे असा हा.
ही त्यामध्ये चंद्रकोर भारीवाली थोडी अजून. हे बघा, त्याचा रिच पल्लू येतो, कॉम्बिनेशन फार छान आहे त्याचे पण, आणि सॉफ्ट मध्ये येते, पूर्ण मीनाकारी मोर बनवलेले आहे त्याला, टोटल मीनाकारी टिश्यू पल्लू घेतलेला आहे आणि याचं कॉम्बिनेशन पण छान आहे.
ओके, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हा, हे ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येते, पूर्ण चंद्रकोर बुट्टी येते असे.
ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट मध्येच आहे.
हे अठ्ठावीसशेची चौदाशे नव्वद रुपयाला बसते.
ओके, फक्त चौदाशे नव्वद आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहेत या सर्व साड्यांचे, त्यामुळे नेसल्यानंतर फुगणार नाहीयेत या.
सॉफ्ट चौदाशे नव्वद रुपये, सॉफ्ट मटेरियल.
छान अशा नेसल्यानंतर खूप छान साड्या दिसतील या. त्याला पण चटई बॉर्डर दिलेली आहे बघा.
हे बघा, हे बनारसी बुट्ट्यामध्ये पूर्ण बुट्टा येईल.
हा
फॅन्सी पॅटर्न आहे, थोडा वेगळा, कॉमन नाही. भरलेला पदर आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल याला.
हा,
पूर्ण शेवटपर्यंत बुट्टी आहे, शेवटपर्यंत भरलेला. हे दोन हजारचा आहे, एक हजार नव्वद रुपयाला बसेल,
फक्त एक हजार नव्वद मध्ये.
एक हजार नव्वद फक्त.
हा
हे कन्याकुमारी सिल्क आहे, कन्याकुमारी सिल्क, ब्रॉड बॉर्डर येईल, ब्रॉड बुट्टी आहे. जसे की आपलं ब्रॉकेट हे येतं ना साऊथचा पॅटर्न, तसाच हे कन्याकुमारीमध्ये कलर कॉम्बिनेशन फार छान आहे याचं.
हा हा त्याच्यामध्ये आणि बुट्टी मोठी असल्यामुळे छान दिसते ते, एकदम उठून दिसतंय त्याच्यावरती.
हा मोठी बुट्टी आणि दिसायला भारदस्त आहे. ही आहे तेवीसशे नव्वदची, फक्त बसते बाराशे नव्वद रुपयाला आपल्याला.
हा एक वेगळा पॅटर्न बघायला मिळालाय आपल्याला बघा.
हम्म
छान अशी कोयरीची पदरावरती डिझाईन दिलेली आहे बघा.
पूर्ण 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 आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे, कॉम्बिनेशन फार छान आहे याचं.
खूप सुंदर पॅटर्न आहे हा. वाव, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
याच्यामध्ये आठ कलर मिळतील.
खूपच सुंदर असा हा पॅटर्न आहे बघा. आणि पल्लू एकदम भरलेला आहे, पूर्ण भरलेली डिझाईन याच्यामध्ये कोयरीची.
हे बघा, ही कलांजली मुनिया आहे, कलांजली मुनिया सॉफ्ट मध्ये, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन. हिच्या आत मुनिया आहे. पहिली आपण बघितली ती बॉर्डर मुनिया, ह्याच्या आत मुनिया आहे, टोटल मुनिया पैठणी.
बॉर्डरला होती हो.
ही अठ्ठावीसशेची आहे, चौदाशे नव्वद रुपयाला बसेल.
पैठणी खूपच सुंदर आहे बघा. याला पण चटई बॉर्डरच आहे आपण भरलेला, आणि ही थोडी वेगळी आहे मुनिया बॉर्डर, म्हणजे तुम्हाला बुट्टी जी आहे ती मुनियामध्ये येणार आहे बघा.
हम्म
आणि कलर कॉम्बिनेशन पण छान दिसतंय बघा, कॉन्ट्रास्ट मध्येच आहे ब्लाऊज आणि हे साडी छान असं.
हे बघा, हे स्टार बुट्टी पैठणी आपण खाली बघितली ती कमी रेंजची होती, सोळाशे रुपये जोडी.
हो, आता हे थोडं
ही स्टार बुट्टी पैठणी थोडी भारीमध्ये, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन, भरलेला पदर, पूर्ण बुट्टी येईल. अठ्ठावीसशेची, ही सतराशे नव्वद रुपयाला बसते.
ओके,
ही थोडे हेवी मटेरियल आहे, ते थोडं साध्यामध्ये होतं, कमी रेंजमध्ये.
हा हा म्हणजे मटेरियल मध्ये चेंज झाली की पैसे पण तसे चेंज होतात.
हा हा
पण सर्व साड्या सॉफ्ट आहे, जरी कमी रेंजमध्ये असल्या तरी आपल्याला कमी रेंज मटेरियल चांगलं मिळणार आहे यांच्याकडे.
हम्म हे आहे कलांजली, स्पेशल कलांजलीमध्ये
एकदम छोटी बुट्टी आहे ना याच्यामध्ये,
छोटी बुट्टी, छोटी बुट्टी आहे
एकदम नाजूक अशा बुट्ट्या आहेत त्याच्यावरती.
पूर्ण. आपण थाउजंड बुट्टी हे म्हणतो ना, त्या पद्धतीची आहे, पूर्ण बुट्टी येईल.
हा हा त्याच्यामध्ये हे बघा, ही पण छान दिसते, एकदम नाजूक आहे बघा.
सुंदर सुंदर आणि सॉफ्ट मध्ये वापरायला अशी पूर्ण मिऱ्या बसण्यासारखी आहे.
हा
हे बघा, कॉम्बिनेशन पण छान आहे याच्यात. होल्ड होल्ड केलं फुल.
खूप सुंदर आहे बघा.
एकदम नाजूक बुट्ट्या दिलेल्या आहेत. नेसल्यानंतर खूप सुंदर साडी दिसणार आहे ही.
हे बघा C by C Paithani, C by C Paithani आहे.
C by C. ओके.
ही आहे तीन हजार नव्वदची, पंधराशे नव्वद रुपयाला बसल. त्याचा टिश्यू पल्लू येतो. पल्लू जो आहे ना हा टिश्यूचा पल्लू आहे.
हां. ओके.
कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आणि पूर्ण कॉन्ट्रास्ट बुट्टी येते, डबल आत वेगळी कॉन्ट्रास्ट मीनाकारी बुट्टी.
डबल. हां हां हां. ओके.
बॉर्डर पण भारदस्त येते पैठणीमध्ये.
हे पण कॉम्बिनेशन छान वाटतंय. ग्रेला रेड कलरचं कॉम्बिनेशन दिलंय बघा.
सुंदर सुंदर कॉम्बिनेशन.
म्हणजे लाईट कलर मध्ये डार्क कलरचं त्यांनी पल्लू आणि बॉर्डर दिलेली आहे बघा.
हे बनारसी डोला, डोला सिल्क म्हणून चालतं.
डोला सिल्क. हा
कोणी याला बनारसी पॅटर्न म्हणतो, म्हणजे पूर्ण भरलेलं आहे ना, पूर्ण जरीचं काम आहे.
हा हा त्याच्यामुळे.
हे सेल्फ मध्ये येतो आणि याचं ब्लाऊज पीस प्लेन येतं.
हा. ओके. ओके, म्हणजे पूर्ण साडी भरली म्हणून ते ब्लाऊज पीस प्लेन आहे.
ब्लाऊजला वर्क काही येत नाही. हा पूर्ण साडी भरलेली आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज पीस प्लेन येतो.
हा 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 हा.
हे दोन हजारचा आहे, हे एक हजार नव्वद रुपयाला बसत.
ओके. ओके.
सुंदर असं काम आहे पूर्ण बघा. हे गोल्डन विथ सिल्वर जर याच्यावर बनवलेले, दोन्ही जर आहे त्याच्यावरती.
सिल्वर. हा. अरे याला गोंडे पण मस्त दिलेले आहेत, चटई गोंडे दिलेले आहेत बघा.
हा पूर्ण गोंडे येतात त्याला.
खूप छान आहे, छान पॅटर्न हा वेगळा.
हे बघा लाइनिंग पैठणी आहे. लाइनिंग पैठणीमध्ये
ओके, पूर्ण ऑल ओव्हर लाइनिंग आहे.
पूर्ण ऑल ओव्हर लाइनिंग येईल ना.
हा.
हे असं हा भरलेला पदर आहे याचा.
एक भरलेलं. हा हा.
आणि हे जे ब्रॉकेट ब्लाऊज आहे,
ब्रॉकेट, ब्रॉकेट पण एकदम नाजूक आहेत ते.
ब्रॉकेट हा नाजूक ब्रॉकेट मध्ये पूर्ण.
हा, नाजूक ब्रॉकेट आहे.
आणि याच्यामध्ये कलर पण फ्रेश आहे, टोटल आठ कलर येतील,
याच्यामध्ये पण म्हणजे सर्व साड्यांमध्ये आपल्याला सात ते आठ कलर मिळणार आहेत.
सात ते आठ कलर मिळतात. हे टेम्पल बॉर्डर मध्ये लाइनिंग मध्येच आहे, टेम्पल बॉर्डर मध्ये रिच पल्लू आहे.
हा.
कॉम्बिनेशन फार छान आहे. मोरकंठी कॉम्बिनेशन दिलंय राणीला, मोराचा हा का टेम्पल बॉर्डर आहे ना, टिश्यू पल्लू टेम्पल बॉर्डर मध्ये.
काठ पण याचे वेगळे आहेत ना, काठ वेगळे आहेत. टेम्पल. हा, खूपच छान आहे. पण हा वेगळा बघा, काठपदर मध्ये वेगळा पॅटर्न आहे हा, फॅन्सी
हम्म वेगळा पॅटर्न फॅन्सी मध्ये, ब्रॉड बॉर्डर आहे.
मस्त पॅटर्न आहे हा पण एक छान आहे.
हे काय मीनाक्षी सिल्क मध्ये, मीनाक्षी सिल्क मध्ये छान आहे. रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याला पण पूर्ण बुट्टे येतील. सुंदर असं
मस्त आहे. कलर कॉम्बिनेशन छान आहे तिथे बघा, मस्तच कॉम्बिनेशन.
कलर कॉम्बिनेशन खूपच छान आहे. हे आपल्याला तीन हजार नव्वदचं आहे, पंधराशे नव्वद रुपयाला बसतो ऑफर.
पन्नास टक्के ऑफ मध्ये तुम्हाला या साड्या
आजच्या
हम्म.
मिळत आहेत बघा.
व्हिडिओमध्ये आपण dwarkadasshamkumar Raviwar Peth काठपदर साड्यांचं धमाकेदार कलेक्शन बघितलेलं आहे. खास रक्षाबंधन आणि गौरी गणपती स्पेशल साड्यांचा नवीन स्टॉक आलेला आहे. रविवार पेठेत यांची तीन शॉप्स आहेत, त्यामुळे गर्दी जरी असेल तरी तुम्हाला तिन्हीपैकी एका तरी शॉपमध्ये साड्यांचं कलेक्शन बघायला आणि खरेदी करता येणार आहे. त्यामुळे द्वारकादासमधील आधीच्या व्हिडिओच्या ऑफरचा व्हिडिओ अपलोड केलेला, त्या ऑफर्स आता संपलेला आहे आणि खास गौरी गणपतीसाठी नवीन आणि फ्रेश स्टॉक तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर येऊन शॉपला व्हिजिट करा आणि खरेदीचा आनंद घ्या.
अशाच वेगवेगळ्या.
भन्नाट ऑफर्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.